ऐनपूर येथे पत्रकार भवन भूमिपूजन व पत्रकार मेळावा उत्साहात साजरा. ऐनपूर येथे पत्रकार भवन भूमिपूजन व पत्रकार मेळावा महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे महाराष्ट्र उपाध्यक्ष किशोरभाऊ रायसाकडा यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. सविस्तर वृत्त असे की ऐनपूर येथे पत्रकार भवनासाठी ग्रामपंचायत कार्यालयाकडून जागा उपलब्ध करून देण्यात आली असून त्या जागेवर भव्य दिव्य पत्रकार भवन बांधकाम करायचे असून त्या जागेवर भूमिपूजन सोहळा महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे महाराष्ट्र अध्यक्ष गोविंद वाकळे, राज्य संघटक संजय भोकरे, राज्य सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे, प्रदेश कार्याध्यक्ष निलेश सोमाणी यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे महाराष्ट्र राज्य प्रदेश उपाध्यक्ष किशोरभाऊ रायसाकडा, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष भुवनेशभाऊ दुसाणे, उत्तर महाराष्ट्र विभागीय उपाध्यक्ष राकेश सुतार, उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्ष अब्रार मिर्झा, उत्तर महाराष्ट्र संघटक विनोदभाऊ कोळी यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला व यानंतर सरदार वल्लभभाई पटेल कला व विज्ञान महाविद्यालय ऐनपूर येथील सांस्कृतिक सभागृहात पत्रकार मेळावा घेण्यात आला. या पत्रकार मेळाव्यात महाराष्ट्र राज्य प्रदेश उपाध्यक्ष किशोरभाऊ रायसाकडा यांनी सुनील भोळे यांची जिल्हा अध्यक्षपदी नियुक्ती केली व ग्रामीण जिल्हा अध्यक्षपदी लक्ष्मण ठाकूर यांची नियुक्ती केली व रावेर तालुका अध्यक्षपदी विजय शामराव अवसरमल यांची नियुक्ती करण्यात आली. या कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्य प्रदेश उपाध्यक्ष किशोरभाऊ रायसाकडा, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष भुवनेशभाऊ दुसाने, उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्ष अब्रार मिर्झा, उत्तर महाराष्ट्र संघटक विनोदभाऊ कोळी, जिल्हा अध्यक्ष सुनील भोळे, ग्रामीण जिल्हा अध्यक्ष लक्ष्मण ठाकूर, ऐनपूर ग्रामपंचायतचे सरपंच अमोल महाजन, अतुल पाटील, तंटामुक्तीचे अध्यक्ष काशीनाथ पाटील, मंडळ अधिकारी गजेश्वर शेलकर, श्रीराम पाटील, पांडुरंग पाटील, प्राध्यापक VH Patil sir, पत्रकार राजीव बोरसे, नगीनदास इंगळे सर, प्रकाश पाटील, प्रवीण धुंदले सर, बाळू शिरतुरे, राहुल गाडे, विनायक जहुरे, संजय पाटील, राज चौधरी, प्रदीप कुलकर्णी, ईश्वर महाजन, राहुल जैन, संकेत पाटील, विनोद कोळी, चंद्रकांत कोळी, कांतीलाल गाढे, परमानंद शेलोडे, सादिक पिंजारी, जितू इंगळे, जितू कोळी, सलमान खान, विजय काशीनाथ अवसरमल, रमेश शामराव अवसरमल, श्रीराम पाटील व परिसरातील पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन पत्रकार विजय शामराव अवसरमल व कार्यक्रमाचे प्रास्ताविक अनिल विनायक आसेकर यांनी केले, तर आभार ज्ञानेश्वर विश्वनाथ महाजन यांनी मानले. कार्यक्रम समाप्तीनंतर सर्वांनी सुरुची भोजनाचा आस्वाद घेतला.